एका मंत्रीच्या मंत्र्याच्या पीएचे एकशे छप्पन्न एकर जमीन, ज्या आईला एकशे छप्पन्न एकर, ती पण आंध्र प्रदेशमध्ये ड्रायव्हरची. एक आमदार मंत्री टॉवेल लावून बसलाय गादीवर, हातात सिगारेट आणि बाजूला पैशाची बॅग उघडी. मला त्रास होतो, मला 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 त्रास होतो, त्रास होतो. आईला त्या छमछम रामदास तो आहे ना, काय तो छमछम बारवाला छमछम, बायका नाचवायच्या, त्याच्यावर पैसे उडवायचे आणि ते गोळा कोणी करायचे? रामदास कदमान. तुमचं तोंड सुद्धा कोणी बघू नये आणि तोंड डावण्याच्या लायकीचे तुम्ही नाहीत. आईच्या नावावरच्या बारमध्ये तुम्ही बार बाला नाचवता, त्या घाणेरड्या तोंडानं तुम्ही मातोश्रीबद्दल बोलता. खरं तर तुमच्या जिभा झडल्या पाहिजेत, त्यांचे तुकडे पडले पाहिजे. तुम्हाला फक्त आणि फक्त अमित शाह आणि काय ते नरेंद्र मोदी जी हुजूर जी हुजूर. आणि म्हणून मी आता इथंच थांबायचा निर्णय करतो असं मला म्हणायचं आहे. अरे तुम्ही स्वतः करता, स्वतःच्या चेल्या चपाट्यांकरता, सत्ता विकत घेण्याकरता, माणसं विकत घेण्याकरता, दुसऱ्याच्या पक्षातले कार्यकर्ते विकत घेण्याकरता म्हणून अशा पद्धतीनं भ्रष्टाचार करणार आणि तो भ्रष्टाचाराचा पैसा वाम मार्गाला लावणार. आणि म्हणून इथं ठाणेकरांच्या जमीर, सच्चक विवेक बुद्धी याला आव्हान खऱ्या अर्थानं आज निर्माण झालंय. हे आव्हान निर्माण झालंय. काय भविष्यामध्ये अशा पद्धतीने या भ्रष्टाचारी लोकांची सत्ता तुम्ही ठेवणार? ठेवणार का? भ्रष्टाचारी लोकांची जर सत्ता ठेवली तर तुमचेच शेवटी पुढची पिढी आहे ती तुम्हाला कधीही माफ करणार नाही. कोणतरी तो बोरशिया, कोण तो बोरशिया? सगळ्यांच्याच तोंडात नाव पाटोळे बोरशे, पाटोळे बोरशे. आणि तो पवार कुठला? काय काय तो कुठला तरी पवार जेलमध्ये गेलाय तो, तो वसई विरारचा, पण तो पण कोणाच्या तरी अधिपत्याखालचाच होता ना, यांचाच आहे ना. मग चेन बरीच मोठी दिसते, सर्कल बरंच मोठं आहे बाबा, होय ना रे, जिकडे तिकडे भरपूर आहे. हा काय आहे हो तुमच्या ठाण्यातले ना. आणि म्हणून मी आता इथंच थांबायचा निर्णय करतो असं मला म्हणायचं आहे. वाजले बरेच, वाजले बरेच, एकदा मूडमध्ये आलो तर बराच वेळ जाईल. आणि म्हणून मला या ठिकाणी कमिशनरला सांगायचं आहे, आमचा राजकीय भांडण जे काय असेल ते आम्ही करू, त्या भांडणाकरता तुमची आम्हाला मदतीची गरज नाही. पोलिसांना पण तेच सांगतोय, पोलिसांना पण ते सांगतोय, तुम्ही पोलीस आहात, तुमच्या अंगावर खाकी वर्दी आहे म्हणून तुम्हाला किंमत आहे. तुमच्या अंगावर जर खाकी वर्दी नाही तर तुम्हाला कोण विचारतो? पण किमान स्वतःचा जमीर, स्वतःचा त्या ठिकाणी स्वाभिमान घाण ठेवला तरी चालेल, पण अंगावरच्या वर्दीची इभ्रत राखण्याचं काम तुम्हाला करावं लागेल.
करावं लागेल. मान सन्मान प्रोटोकॉल हा राहिला पाहिजे, पण कायदा कानून सर्वांना सारखा असला पाहिजे. काय या मंत्रिमंडळाची अवस्था आहे? एका मंत्रीच्या मंत्र्याच्या पीएचे एकशे छप्पन्न एकर जमीन, तिच्या आईला एकशे छप्पन्न एकर, ती पण आंध्र प्रदेशमध्ये, ड्रायव्हरची ड्रायव्हरची एकशे छप्पन्न एकर. एक आमदार मंत्री टॉवेल लावून बसलाय गादीवर, हातात सिगारेट आणि बाजूला पैशाची बॅग उघडी. अरे तुझ्या घरातल्या बॅगेचा फोटो बाहेर कसा आला? म्हणजे घरातले पण ह्यांच्या चोरीला सामील नाही. वाल्या कोळीची गोष्ट माहिती आहे का नाही? का नाही माहिती आहे तुम्हाला? ज्या वेळेला नारदाला मारायला वाल्या कोळी आला, या जुन्या गोष्टी आजी आजोबा आता घरी सांगत नाहीत. आमचे आजी आजोबा सांगायचे. आता काय झालंय, मी एकटा, आम्ही दोघच आणि आपलं पोरगा, म्हातारा म्हातारी झाली गावाला, होय ना का बायानो? हा पैसा उघडा कोणीतरी घरच्या माणसाने फोटो काढला, कुणी काढला तो मला माहिती आहे, तोही मला माहिती आहे. तो तसा तिच्या आईला आमच्या कोकणातला जो एक कोण तो, अरे कोण आईला ठाणेकर गारटले काय रे, मला ऐकायला येत नाही. उद्धव साहेब मला झोप येत नाही, उद्धव साहेब मला झोप येत नाही, मला त्रास होतो, मला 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 त्रास होतो, त्रास होतो. माहित आहे ना? त्या आईला झेंडू बामची मी ऍडव्हर्टाईज एवढी केली, मला रॉयल्टी मिळायला पाहिजे. मित्र, माझा मित्र आहे जितेंद्र, आम्ही एकत्र होतो, मी अध्यक्ष आणि ते कार्याध्यक्ष, आमचं खूप चांगलं ट्युनिंग होतं, नव्हतं जितेंद्र? तेवढी रॉयल्टी तेवढी बघा जरा मला झेंडू बामची. हा रडायचं नाटक करतो आणि तोच परवांच्या दिवशी मातोश्रीवर बोलतो. अरे पक्ष सोडायची वेळ माझ्यावर पण आली होती. मी राष्ट्रवादी पण सोडली नाही, एकदा शिवसेना पण मी सोडली. राष्ट्रवादीबद्दल तर एक शब्द कधी बोललोच नाही आणि आयुष्यात कधी बोलणारच नाही. पण शिवसेना प्रमुख आणि शिवसेनाबद्दल सुद्धा एक शब्द सुद्धा वेडा वाकडा मी माझ्या कारकिर्दीमध्ये कधी बोललेलो नाही. कशा करता कशा करता बोलायचं, का बोलायचं, कोण आम्ही, कोण होतो आम्ही? कुणीतरी आम्हाला हात दिला, आम्हाला मोठं केलं, त्याची जाण आणि जाणीव ठेवली पाहिजे. ठेवायला पाहिजे का नको? कालचं जरा माझं भाषण काढून बघा. आ आईला त्या छमछम रामदास तो आहे ना, काय तो छमछम, आ हो, पण तो बारवाला छमछम बायकांच्यावर पैसे उडवणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे तुमच्यासारखे कोण जात असतील ते बायका नाचवायच्या, त्याच्यावर पैसे उडवायचे आणि ते गोळा कोणी करायचे? रामदास कदमांनी.
बरं, रामदास कदम गृहमंत्री, गृहराज्यमंत्री होता, म्हणतो तीस वर्षापूर्वीचा माझा बार आहे, म्हणजे तीस वर्ष हे छमछम चालू होतं. पोरगा काय म्हणतो, मी पण नगर काय तो गृहराज्यमंत्री आहे. अरे स्वतःच्या आईच्या नावावर तुमचा बार आहे, स्वतःच्या पत्नीच्या नावावर तुमचा बार आहे. या महाराष्ट्रामध्ये तुमचं तोंड सुद्धा कोणी बघू नये आणि तोंड डावण्याच्या लायकीचे तुम्ही नाहीत. आईच्या नावावरच्या बारमध्ये तुम्ही बार बाला नाचवता, बार बाला नाचवता, तेथून पैसे कमवता आणि ते लोकांना वाटता आणि तुमच्या त्या घाणेरड्या तोंडानं तुम्ही मातोश्रीबद्दल बोलता. खरं तर तुमच्या जिभा झडल्या पाहिजेत, त्यांचे तुकडे पडले पाहिजेत. शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचा अशा पद्धतीनं राजकीय भांडवल का त्या पक्षाचे प्रमुख काय बोलले नाहीत? मला विचारायचं एकनाथराव शिंदेना, शिवसेना प्रमुखांच्या बद्दल अशा प्रकारचं भाष्य केल्यानंतर तुम्ही खरोखर जर शिवसेना प्रमुखांना मानणारे होतात, खरोखर जर तुम्ही शिवसेना प्रमुख तुमचे जर आदर्श होते, तर त्या रामदास कदमची जीभ का हसडलीत नाही? तुम्ही हसडायला पाहिजे होती, पाहिजे होती का नाही? पण ते मात्र कुठं काही झालं नाही, कुठेही काही झालं नाही, कुठेही काही बोलले नाहीत. अरे बाळासाहेबांचा आदर्श, सगळ्या पक्षाचे लोक, आम्ही हिंदीचा द्वेष करत नाही, आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, पण ज्या वेळेला गुजरातला खुश करण्याकरता म्हणून, दिल्लीश्वरना खुश करण्याकरता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिलीपासून सक्तीची हिंदी करणार, त्यावेळेला सगळ्यांनी आपली तत्व बाजूला सारली आणि केवळ मराठी करता एकत्र आले. एकनाथराव, तुमचा पक्ष कुठं होता? तुमचा पक्ष होता कुठं? महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल तुम्हाला काही कणव नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त अमित शाह आणि काय ते नरेंद्र मोदी, जी हुजूर जी हुजूर, आज्ञा हुजूर. आ आ जय आवाज पाहिजे तसा येत नाही रे. घाबरता काय रे, घाबरता? ठीक आहे. आणि म्हणून इथं स्वतःचा स्वाभिमान, सन्मान हा राखण्याचं काम करा. तुम्हाला पण आता घरी जायचं आहे, नेत्यांना पण घरी जायचं आहे. भाषण आता जास्त काही करत नाही, नको ना करू का करू?
पण मग मला राजनजी विचारे निवडणुकीला बोलवणार नाहीत. अहो जितेंद्रजी, पक्ष फुटल्यानंतर गेल्या त्या दोन वर्षाच्या कोजागिरीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिली सभा घेण्याचं धाडस या ठाणेकरांनी दाखवलं आणि भाषण करण्याचं धाडस पहिलं Bhaskar Jadhavनी दाखवलं. होतात ना तुम्ही का नव्हतात? अन्यायाच्या विरोधात पेटलं पाहिजे. हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, शिवा शाहूंचा महाराष्ट्र आहे, फुलेंचा महाराष्ट्र आहे, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, या सगळ्यांचा हा महाराष्ट्र आहे. आणि त्याचे तुम्ही वारसदार आहात, त्याचे वारसदार आहात. आणि म्हणून त्या वारसाच्या वारसदार म्हणून त्यांच्या विचारांच्या बरोबर कायम राहा. ह्या अन्याय बिन्यायच्या आम्हाला काही त्रास होत नाही. मी माझं कधीच आयुष्यामध्ये सांगत नाही, आम्हाला त्रास होत नाही. पहिल्या दिवशी माझं घर जाळायचा प्रयत्न केला. घरामध्ये माझी पत्नी, माझी सून, माझा मुलगा आणि दोन वर्षाचं त्यांचं लहान बाळ. टाकले बॉम्ब, पेट्रोल बॉम्ब घरावर, आग लावायचा प्रयत्न केला. बोललो नाही काय. मीच जर बोललो, कारण लढाई मी लढतोय, जर सरदारच आपली दुःख सांगायला लागला तर सैन्य बाजूला पळेल. मी सांगत बसलो नाही. किती चौकशा लागल्या, किती चौ चौकशा लागल्या. त्यानंतर दोन वेळा हल्ले करायचा प्रयत्न झाला, एकदा सिंधुदुर्गामध्ये देखील झाला, पण तिच्या आईला ह्यांच्या बापाला घाबरल तर Bhaskar Jadhav कसला. मी कोण नाही, मी एक सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे, पण माझी बाजू सत्याची आहे आणि तुम्ही पाठीशी आहात ना सगळ्यांच्या. आणि म्हणून ती महाविकास आघाडी, भावानो, मी लहान माणूस आहे, टिकवा. उगाच काहीतरी छोटे मोठे मतभेद काढू नका. कुठे गेले ते आमचे माझा गाववाला विक्रांत चव्हाण, कुठं आहेत ते? हे झालं तर आम्ही राहू, ते झालं तर आम्ही राहू, हे सगळं विसरून जा. काय वाटेल ते झालं तरी असं सांगा, वरिष्ठांना आम्ही समजावू, पण सगळे एकत्र राहून सगळ्या ह्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, ग्रामपंचायती, सोसायटी, बँका या महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू अशा प्रकारचा निर्धार आणि निश्चय करा आणि तशा प्रकारची तुम्हाला आई जगदंबेने सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.